ही डाळिंब लावलेलं आहे. Hello hey guys, good morning. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या आता काय जवळजवळ दीड ते दोन महिन्यानंतर ब्लॉग करतोय, कारण का आज आहे गुढीपाडवा. आपल्या गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्या फॅमिली परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. बाकी कसे आहात बाकी कसे आहात हसत राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि तंदुरुस्त राहा. बाकी आता ठीक आहे, सध्या तर आलो आहे मस्त काय लोकेशनमध्ये आलो आहे ना. आता सध्या ह्या दीड ते दोन महिन्यामध्ये बरेच काय काय झालेलं आहे, कारण का अशी मनस्थिती नव्हती की ब्लॉग करायची, पण आता करावं म्हणलं ब्लॉग, कारण का बस आता जरा करूया ब्लॉग. <coughs> पाठीमागचा व्ह्यू पण काय जबरदस्त दिसतोय. रानातली मजाच वेगळी असते राव, पण काय पण म्हणा. <laughs> कारण का दीड ते दोन महिन्यामध्ये काय झालं, केळीला रानामध्ये केळी लावायची होती, केळी लावायची, परत ते कॅन्सल झालं, परत काहीतरी वेगळं लावायचं, परत पेरू लावायचं, पेरू लावायचं, परत पेरू लावायचं, पेरू लावला नाही, परत काय परत केळीच लावायची ठरलं, परत केळीची रोपं मागवली, रोपं परत रोपं मागवली तर रोपं खराब आली, व्हायरसची रोपं आला. मग परत अचानकच परत आमच्या फॅमिलीचं सगळंच विसरलं, म्हणले काय लावायचं आता, एकच पर्याय डाळिंब. मग लावलं की हो डाळिंब. मग आता करायचं आता नियोजन सगळं. आता लावले, आता रानात झालोय, जाता जाता म्हणलं जरा लांब डाळिंब, ह्या दीड महिन्यात डाळिंब बरंच मोठं झालेलं आहे लावल्यापासून, तर दाखवतो तुम्हाला. ही डाळिंब लावलेलं आहे. आता इथं महत्त्वाची गोष्ट, आता ही डाळिंब आहे सगळं हे पट्ट्याने तेरा लाईनी झाल्या आहेत आणि सहाशे चाळीस ते सहाशे पन्नासच्या आसपास, पंचेचाळीसच्या आसपास सगळी झाडं इथे लागलेली. मध्ये आता ही उडीद लावलेलं आहे, पण ही रान असं आहे ना, तणाच रान आहे, लव्हाळा वेलतर असे सगळं ह्या रानामध्ये आहे. आता हे तर चुलत्याच्या रानामध्ये पण बघा, कांद्यापेक्षा लव्हाळा जास्त दिसतोय. बघा तो का पलीकडं आहे का, ही अशी परिस्थिती. तर चला आता उडदाला थोडंसं आता ह्यामध्येच, कारण का हे खुरपून घेतलेलं आहे सध्या, पण खुरपून घेतलेलं आहे कारण का डाळिंब दिसत नव्हतं इतकं ते, कारण ते ते जिथं जिथं पाणी पडतं तिथं ते लव्हाळा जबरदस्त फुटला होता. आणि खुरपून मग आता तीनच दिवस झाले तरी लव्हाळा सगळा दिसायला लागला लगेच, कारण लव्हाळा काय लवकर मरत नाही. बाकी गुड्या हे सगळे लावलेले आहेत, दिसते आता समोर घरापुढं गुड्या, आपली पण घराची लावली, आता इथनं काय दिसत नाही, पण जरा पटांगणात येऊन म्हणलं जरा कट काट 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 कुड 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 सगळ्याचा सगळ्यांचा आवाज असतो, त्यामुळे काय ब्लॉक करता येत नाही. तर चला मग आता झाले जाऊया ब्लॉग का दुकानात जायचं आहे आणि दुकानानंतर एक कस्टमर येणार आहे, एक पार्टी पिंपळनेरवरनं, त्यांचं फोटोशूट करायचं लहान बाळाचं, ते आता धरणावर करायचं. आणि तिथनं पुढं परत अजून इंदापूरला जायचं आहे बारक्या बा म्हणजे आमच्या मोठ्या भावानी, हां मोठ्या भावानी चुलत दुकान, चुलत भावानी म्हणजे आता साडीचं दुकान पण आज एक्सपॅन्ड केलेलं आहे. म्हणजे पहिले ते दुकान होतं त्यामध्ये साड्या केलेलं आहे, टा आपलं साडी दुकान टाकलेलं आहे. काय बोलतोय काय कळा ना तुला, साडीचं दुकान टाकलेलं आहे. बघू चला आता निघायचं आहे. दिवसभराचं कसं कसं होतंय तसं ब्लॉग करूया. भरपूर दिवस झाला ब्लॉगच केला नव्हता, करूया. सिच्युएशनच अशी होती की ब्लॉग नव्हता करू शकत, पण आता सध्या झालं. चला आता आता नाही थांबायचं, कंटिन्यू ब्लॉग करायचं. चला आता रोडनी काय ब्लॉग करत नाही, डायरेक्ट आपलं लोकेशनवरून जाऊ. ए गाईज कसे हो? काय नाही, आता दुकानामध्ये होतो ना, आता दुकानामध्ये असल्यामुळे परत आता बसलो होतो काम करत, आणि काम करत असल्यामुळे परत आता आणि काय झालं एक काय सॉरी माझी एक मावस भाची आहे, भाची, आणि तिच्याकडे जायचं आहे. आता काय म्हणलं काहीतरी गिफ्ट घेऊन जावं तिला, मग ते ते तिला पण भाचीला मुलगी झालेली आहे, त्यासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन जावं म्हणलं. पण गिफ्ट काय नाही व्हावं काही समजत नव्हतं, काय नाही व्हावं काय ते समजत नव्हतं. पण म्हणलं जरा काहीतरी हटके वेगळं काहीतरी घेऊन जावं. पण म्हणलं आता मग काय इथं कुठं काय असं म्हणजे काय मिळालं ना गिफ्ट, हटके काहीतरी मिळालं ना, त्यासाठी काही म्हणलं जरा मग ऑनलाईन मागवावं. ऑनलाईन मागवलं होतं ते गिफ्ट, आणि लक्षात आलं नाही की मी आता मी अनबॉक्सिंग केलेलं आहे, ते अनबॉक्सिंग केलेलं आहे. अरे यार हां हां अनबॉक्सिंग केलेले, अनबॉक्सिंग केले पण ती व्हिडिओज करायचा राहून गेला. आता म्हणलं काय करावं, आता झालेलं आहे अनबॉक्सिंग तर पूर्ण केलेलं आहे, पण अजून एकदा का बंद करतो परत अनबॉक्सिंग करून दाखवतो तुम्हाला. पार्सल आहे आता म्हणलं हे पार्सल खोलावा, कारण का आता एकटाच असल्यामुळं काय हे पण नाही आता माझ्यापाशी, म्हणजे काय ट्रायपॉड पण नाही आहे मोबाईल ठेवण्याचं, ते राहिले घरी. आता हे पार्सल आहे, एकटा हातातूनच काढावं लागेल. आता दाखवतो काढून तुम्हाला. ही आलेले पार्सल हे आवडले कारण का एकदम वेगळं आहे, आणि जसं आपण जी मुवमेंट करतोय, जसं बोलतोय तसं हे पुढं बोलते, त्यामुळे जर लहान बाळांसाठी इतकं छान आहे ना हे पार्सल. कारण का रडत असतील तर त्यांच्या पुढे ठेवायचं <laughs> किंवा ते कालवा करत असतील तर त्यांच्या पुढे ठेवायचं, आणि लहान असतील त्यांना त्यांच्या पुढे ठेवलं की ती जशी ओरडतील तसंही ओरडणार, ती थांबतील. आणि हे का हलते एवढा कॅमेरा?
जबरदस्त आहे ना, एक नंबर आहे. तर आता ह्याला चालू करतो बघा आता मुवमेंट. हॅलो हॅलो, वा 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 वा, आओ. खतरनाक आहे ना हे. तो काय काय हे चेक करण्यासाठी मी उघडलं होतं. म्हणलं मग थांब की लागा, का बोलतोय असं? त्या बाग नाही बोलू द्यायचं का? जबरदस्त आहे, एक नंबर आहे. तर हे पार्सल इतकं प्रॉपर लागलेलं आहे, म्हणजे मिळालेलं आहे. कारण का डान्सिंग कॅक्टस म्हणून नाव आहे. जर तुम्हाला मागवायचं असेल म्हणून टाका ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर पण भेटेल, पण फ्लिपकार्टवर जरा भरोसा नाही, पण ॲमेझॉनवर चांगले आहेत. तर भाचीला, भाचीच्या पोरीला चला पार्टी पण आली ती फोटोशूट करायला, पण सकाळी येणार होती पर खूप उशीर आली, त्यामुळे आता जा फोटोशूट पण करून झालं आहे सगळं. गडबड होती ना, परत म्हणलं दिवस मावळला तर परत का फोटोशूट काय जास्त होणार नाही, त्यामुळे जेवढ दिवस आहे आता लागला मावळाला. पण आता काय जसा दिवस मावळा लागला आहे, काय जबरदस्त दिसतोय ना सनसेट, एक नंबरच. शिर्ड शिर्ड रस्त्याच्या आली रस्त्यात विमानावर, ह्या साईडला विमानावर आणि ह्या साईडला विमानावरची शाळा आहे. आणि हे समोरनं दिसतोय ते सनसेट, जबरदस्त दिसतोय.
का राव, एक नंबर सनसेट दिसतो, एक नंबर. त्यातनं आता इंदापूरला पण जायचं होतं, भावाच्या दुकानचं उद्घाटन होतं, पण काय तिथं तिथं पण काय जाता आलं नाही, कारण का इतकं भरपूर उशीर झालेला आहे. इथं जवळजवळ साडेपाच सहा वाज साडेसहा वाजलेले आहेत, काय नाही जमलं जायला. तिथं केलं एक जणाला ॲडजस्ट फोटो काढायला मित्राला, त्यामुळं परत काय म्हणलं होतं ॲडजस्ट. चला चला, रस्ता खराब आहे, तिथं रस्त्याला थांबतात माणसं. हां, रस्त्याचं काम चालू आहे, पण काय कधी फायनल होतं आहे काय माहीत नाही. रुंदवायचं काम चालू आहे, रुंदवायचं राम काम चालू आहे, रस्ता रुंदीकरण. हा काय सनसेट तर जबरदस्त दिसतोय. ठीक आहे, कसं बढिया. काय नाही, आज आज दुसरा दिवस आहे ना. आज काल काय परत दुपारनं परत संध्याकाळी काय ब्लॉग करता आला नाही, कारण का तिथनं पुढं परत पाच वाजता ते एक आलते ना सिलेक्ट आपलं आपलं सिलेक्शन करा म्हणते फोटो काढायला, त्याच्यामुळं परत काय परत तिथनं पुढं भरपूर उशीर झाला, साडेसहा पावणे सात वाजल्या. परत तिथनं पुढं काय म्हणलं ब्लॉग करता येणार नाही, आणि भावाकडे पण जाता आलं नाही तिकडं दुकानावर. ते सगळं मित्राला ॲडजस्ट केलं, तर परत दुसरं शूट होतं, त्यामुळे ते मित्राला पाठवलं. परत घरचं काम होतं ते तर परत ते तर डाळिंबावर औषध मारायचं होतं, ते जाऊन मारलं. अंधारात काय ब्लॉग करता येत नव्हतं म्हणून काय ब्लॉग पण केला नाही. त्याच्यामुळं हा ब्लॉग बराच मोठा झालेला आहे. काय झाला असेल तेवढा सात आठ नऊ मिनिटाचा ब्लॉग झाला असेल तेवढा. ह्या ब्लॉगमध्ये जर तुम्हाला काय आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल एक घंटा दाबा. हां, आणि नवीन एक कॅक्टस डान्सिंग मागवलेलं आहे, डान्सिंग कॅक्टस, ते आता ते बाचीला द्यायचे, बाचीच्या पुरीला द्यायचे म्हणजे. चला बघूया काय होतंय ते. आणि लय बोलायचं आहे पण काय नाही बोलू शकत, इथवर आले इथवर. <laughs> चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.